आजचा दिवस जर बघितला तर मित्रांनो महाराष्ट्रासाठी खूप महत्त्वाचा होता, कारण महाराष्ट्रामध्ये आज अकरा जागांचं आपण म्हणूया भवितव्य हे मतपेटीमध्ये किंवा मित्रांनो ई व्ही एममध्ये कैद झालेलं आहे. आणि पण जर आपण विचार केला तर देशभरापेक्षा महाराष्ट्रामध्ये मतदानाची टक्केवारी कमी होते आणि ती टक्केवारी कमी होण्यामागं मित्रांनो बरीचशी कारणं आहेत. पण आपण आता मित्रांनो आपण पहिल्यांदा जाणून घेऊया का महाराष्ट्रामध्ये ज्या अकरा ठिकाणी आज मतदान झाले त्या ठिकाणी किती टक्के मतदान झाले आणि त्या ठिकाणी कोण निवडून येऊ शकतं ते आपण मित्रांनो बघणार आहोत. आता हा काय मित्रांनो आपला ओपिनियन पोल किंवा एक्झिट पोल वगैरे नाही आहे, पण मित्रांनो आता ज्या ज्या ठिकाणी साधारणतः बऱ्याचशा ठिकाणी जर आपण बघितलं तर जे मित्रांनो पत्रकार, स्थानिक वार्ताहर वगैरे पत्रकार वगैरे असतात तर ते लोक डाटा गोळा करतात आणि त्यांचा डाटा विश्वसनीय असू शकतो. आता पहिलं मित्रांनो बघा, महाराष्ट्रातला एकदम हाय व्होल्टेज जर आपण मतदारसंघ म्हटलं तर बारामती. या बारामतीमध्ये फक्त अठ्ठेचाळीस टक्के मतदान झाले. त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांना माहिती आहे का नणंद भावजाईची लढाई झालेली आहे. त्या ठिकाणी सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यामध्ये जोरदार फाईट झालेली आहे आणि अठ्ठेचाळीस टक्केच फक्त मतदान झालेलं आहे. आणि आता बरेच आपण म्हणूया तर बरेचसे साधारणतः लोकसुद्धा असे म्हणतात का त्या ठिकाणी सुप्रिया सुळे निवडून येऊ शकतात, त्या ठिकाणी सुनेत्रा पवारांचा पराभव हा होऊ शकतो. आणि दुसरी जागा आहे लातूरची, तर लातूरला पंचावन्न टक्के मतदान झालेलं आहे आणि ती जागा पण काँग्रेसला जाऊ शकते. त्यानंतर आपण विचार करूया सांगलीचा. आता ह्या सांगलीमध्ये जर आपण विचार केला तर सांगलीमध्ये बावन्न टक्के मतदान झालेलं आहे, पण त्या ठिकाणी जर विशाल पाटलांनी जर अपक्ष जर निवडणूक लढवली नसती तर महाविकास आघाडीला ही जागा सहज जिंकता आली असती. पण आता तिथं जी महाविकास आघाडीचं मतदान हे दोन ठिकाणी विभागलं जाणार आहे आणि ती जागा बी जे पीला सहज जिंकता येऊ शकते अशी शक्यता आहे. त्यानंतर हातकणंगले, त्यानंतर आपण हातकणंगलेचा जर विचार केला तर त्या ठिकाणी बासष्ट टक्के मतदान झाले, पण त्या ठिकाणी आता धैर्यशील माने, राजू शेट्टी आणि महाविकास आघाडीचं सुद्धा त्या ठिकाणी साधारणतः तर मग म्हणजे ही जवळजवळ साधारणतः तिरंगी लढत आहे. आणि ह्या तिरंगी लढतीमध्ये मित्रांनो कोण जिंकेल हे आता सांगता येणं शक्य नाहीये. कोल्हापूरचा जर आपण विचार केला तर कोल्हापूरला चौसष्ट टक्के मतदान झाले आणि त्या ठिकाणी राजर्षी शाहू महाराज. आता हे मित्रांनो एकदम हाय प्रोफाईल मित्रांनो सीट आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा टफ फाईट होणार आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा आपण मित्रांनो असंच कुणी सांगू शकत नाही का कोण जिंकून येईल. आणि माढा, जर माढाचा विचार केला तर त्या ठिकाणी पन्नास टक्के मतदान झाले. त्या ठिकाणी रणजित सिंग नाईक निंबाळकर आणि धैर्यशील मोहिते ह्या दोघांमध्ये फाईट झालेली आहे आणि एकंदरीत असा अंदाज आहे का त्या ठिकाणी रणजित सिंग नाईक निंबाळकर हे पडतायत आणि त्या ठिकाणी धैर्यशील मोहिते सहज जिंकून येऊ शकतात.
आणि त्याच्यानंतरचा जर आपण विचार केला तर धाराशिव किंवा उस्मानाबाद, कारण अजून मित्रांनो निवडणूक आयोगाने उस्मानाबादचं नाव बदललेलं नाहीये आणि म्हणून मित्रांनो आपल्याला दोन्ही पण नावं घ्यावं लागतात. त्या ठिकाणी छप्पन्न टक्के मतदान झालेलं आहे आणि त्या ठिकाणी दोन तगडे उमेदवार आहेत. त्यांचं नाव आहे मित्रांनो, पहिले आहे महाविकास आघाडीचे ओमराजे निंबाळकर आणि भाजपचे मित्रांनो राणा जगजित सिंह यांच्या पत्नी, ज्या पार एकदम तिकिटासाठी राष्ट्रवादीत गेल्यात, त्यांचं नाव अर्चना पाटील. आता त्या ह्या ठिकाणी मित्रांनो सहज पराभूत होऊ शकतात असा अंदाज आहे. आणि मित्रांनो हे जे सीट आहे ते सीट सुद्धा महाविकास आघाडीला जाण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतरचं पुढचं आपण मित्रांनो जर बघितलं तर रायगड, तर रायगडला फक्त पन्नास टक्के मतदान झालेलं आहे. त्या ठिकाणी सुनील तटकरे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आणि त्याच्यानंतर मित्रांनो आपण जर महाविकास आघाडीचा विचार केला तर त्या ठिकाणी अनंत गीते, तर यांच्यामध्ये फाईट झालेली आहे. आता इथं मित्रांनो जर आपण जर समजा सगळा विचार केला तर ह्या ठिकाणी कोकण पट्ट्यामध्ये ठाकरेंना सहानुभूतीची लाट आहे आणि ह्या ठिकाणी मित्रांनो साधारणतः गीते हे तिथे निवडणूक जिंकू शकतात आणि त्या ठिकाणी सुनील तटकरे पराभूत होऊ शकतात, तर ही दाट शक्यता आहे. आणि पुढचा मित्रांनो रत्नागिरी. आता रत्नागिरीचा जर आपण विचार केला तर रत्नागिरीमध्ये बघा मित्रांनो, रत्नागिरीमध्ये आता कोण उभा आहे? नारायण राणे भारतीय जनता पार्टीचे आणि त्यांच्या विरुद्ध मित्रांनो आपले म्हणजे आपण त्यांच्या विरुद्ध जर आपण विचार केला तर त्यांच्या विरुद्ध महाविकास आघाडीचं सीट आहे आणि मित्रांनो त्या ठिकाणी महाविकास आघाडीचा सहज विजय होऊ शकतो. त्यांचं नाव आहे मित्रांनो विनायक राऊत. आता ह्या विनायक राऊतांचा तिथे सहज विजय होऊ शकतो. आता जर आपण बघितलं त्या ठिकाणी बघा मित्रांनो नारायण राणे आणि दीपक केसरकर यांचं फार एकदम वैमनस्य जातीय आणि त्या ठिकाणी त्या जर आपण विचार केला तर केसरकरांच्या कार्यकर्त्यांना हे नारायण राणे आणि केसरकर एकत्र येणं तर हे त्यांना रुचलेलं नाहीये. आणि त्याच्यानंतर मित्रांनो आपण जर विचार केला तर कुडाळचे जे आमदार आहेत ते वैभव नाईक आहे ठाकरे गटाचे आणि त्यांनी सुद्धा चांगला जोर लावलेला आहे आणि म्हणून तिथं सुद्धा मित्रांनो जोरदार फाईट होणार आहे, पण त्या ठिकाणी नारायण राणे पडणार आहेत, तर अशी शक्यता आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो जर आपण समजा विचार केला तर आणखीन एक पुढचा मतदारसंघ आहे, त्याचं नाव आहे मित्रांनो सातारा. साताऱ्यामध्ये जर विचार केला तर मित्रांनो त्या ठिकाणी काही एकूण चोपन्न टक्के मतदान झालेलं आहे. आणि ते आता मित्रांनो तिथला जर विचार केला तर शशिकांत शिंदे आणि उदयनराजे भोसले. आता हे उदयनराजे भोसले जर आपण विचार केला तर दोन हजार एकोणीसला पडलेले होते.
आणि आत्तासुद्धा मित्रांनो त्यांची का जिंकून येतील याची काही शाश्वती नाही आहे. आणि पण आता मित्रांनो झालंय काय का त्या ठिकाणी राष्ट्रवादीची मतंसुद्धा विभागली गेलेली आहेत आणि त्याच्यामुळे मित्रांनो त्या ठिकाणी कोण जिंकून येईल तर हे नीटसं सांगता येऊ शकत नाही आहे, त्याचं कारण ती फाईट ती टफमध्ये होणार आहे. आणि पुढचं सीट आहे मित्रांनो सोलापूर. आता या सोलापूरला एकोणपन्नास टक्के मतदान झालेलं आहे आणि मित्रांनो पन्नास टक्क्याच्या खाली मतदान झालेलं आहे. त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने उमेदवार आयात केलेला आहे राम सातपुते आणि त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर काँग्रेसच्या वतीनं सुशील कुमार शिंदेची पोरगी प्रणिती शिंदे ती मित्रांनो त्या ठिकाणी निवडणूक लढवत होती. आता ह्या ठिकाणी असं म्हणतायत का ह्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीनं सुद्धा यांना पाठिंबा दिला होता. कोणाला तर म्हणजे हा यांनी पाठिंबा काँग्रेसला दिलेला होता आणि त्याच्यामुळे ती मतं जी आहेत ती मतं ह्या ठिकाणी काँग्रेसला चांगल्या प्रकारे भेटू शकतात आणि त्या ठिकाणी प्रणिती शिंदेंचा त्या ठिकाणी विजय होऊ शकतो सहज. तर मित्रांनो हे असे आपण बघितले तर बघा एक नंबरला बारामती, दोन नंबरला लातूर, तीन नंबरला सांगली, चार नंबरला आपण बघितलं हातकणंगले, पाच नंबरला कोल्हापूर, सहा नंबरला माढा, सात नंबरला धाराशिव, आठ नंबरला रायगड, नऊ नंबरला रत्नागिरी, दहा नंबरला सातारा आणि अकरा नंबरला सोलापूर. तर ह्या सगळ्या अकरा जागेंचं आपण मित्रांनो जर समजा विश्लेषण केलं तर इथं एकंदरीत मतदानाचा टक्का कमी झालेला आहे. आणि मित्रांनो ह्या ठिकाणी जर आपण विचार केला तर बघा तर साधारणतः सांगलीची जागा ही आपण म्हणूया बी जे पीला जाऊ शकते आणि हातकणंगलेचं ती काय फाईट टफ होणार आहे आणि कोल्हापूरची टफ होणार आणि त्याच्यानंतर आपण म्हणूया साताऱ्याची. आता एक दोन तीन म्हणजे ह्या अकरापैकी तीन जागांचं मित्रांनो काही डेफिनेटली सांगता येत नाही, पण ह्या अकरापैकी एक दोन तीन चार पाच सहा सात जागा, अकरापैकी या सात जागा या महाविकास आघाडीला सहज भेटू शकतात. आणि मित्रांनो फक्त साधारणतः भेटल्या तर ह्या चार जागा ह्या महायुतीला भेटू शकतात. आता म्हणजे मित्रांनो ही लढाई जी आहे ना तर ही लढाई सात चार अशी महाविकास आघाडी सहज जिंकणार आहे. तर असं मित्रांनो चित्र आहे. तर आता प्रश्न पडतो मित्रांनो का मतदानाचा टक्का का कमी होतो. पहिली गोष्ट आहे मित्रांनो की आता साधारणतः मतदारांच्या मनामध्ये अशी भावना आहे का राजकारण्याने आपल्याला फसवलेलं आहे, काय करायचं मतदान करून, तो एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे काही मित्रांनो लोकांमध्ये नाराजी आहे, कोणी जरी निवडून आलं तरी महागाई कमी होत नाही, बेरोजगारी वाढते, नोकरी पाणी भेटत नाही, नोकरी धंदा भेटत नाही, तो एक मुद्दा आहे. आणि मित्रांनो तिसरा मुद्दा आहे का रणरंत ऊन आहे आणि त्याच्यामुळे सुद्धा लोक बाहेर पडायला थोडेसे घाबरत आहेत. आणि मित्रांनो चौथा महत्त्वाचा टप्पा आहे, म्हणजे आता याच्यातला चौथा महत्त्वाचा प्रश्न असा आहे का लोक विचार करतात. आता आता काय होतं, ग्रामीण भागातले बरेचसे लोक मित्रांनो शहरामध्ये नोकरी धंद्याला असतात ते विचार करतात कशाला ह्या लोकांच्या नादी लागायचं, आपला साधारणतः एक दिवस पण जातोय, आपलं भाडं पण खर्ची होतंय, इतक्या लांब पन्नास किलोमीटर, शंभर किलोमीटर, दोनशे किलोमीटर आपण मतदानासाठी जायचं, आपल्या हातात काय पडतंय. आणि त्याच्यामुळे मित्रांनो ह्या वेळेस जो नोकरदार वर्ग आहे का जो शहरामध्ये कामाला आहे पण त्यांचं मतदान हे ग्रामीण भागात आहे, तर मित्रांनो असे लोक जे आहेत ते लोक आता मतदानाला यावेळेस बरेचसे आलेलेच नाही आहेत आणि या सगळ्यामुळं एकंदरीत मतदानाचा टक्का जो आहे तो टक्का कमी झालेला आहे. आणि आता तेव्हा मित्रांनो एकंदरीत ह्या एकं अकरा जागेवरती किती टक्के मतदान झाले, कोण कोण जिंकून येऊ शकतं, तर मित्रांनो याचा आपण साधारणतः सविस्तर अभ्यास केलेला आहे. आपण मित्रांनो हा म्हणजे आपण हा सगळा अभ्यास करताना म्हणजे आपण कुठल्याही एका पक्षाची बाजू घेतलेली नाहीये, पण मित्रांनो तरीसुद्धा एकंदरीत असं वाटतंय का ह्या अकरापैकी सात जागा ह्या महाविकास आघाडीला येऊ शकतात आणि त्यातल्या चार जागा ज्या आहेत त्या महायुतीला येऊ शकतात. आणि तेव्हा मित्रांनो आपलं याविषयी काय मत आहे ते आपण मित्रांनो सांगायला म्हणजे कशा कॉमेंटच्या स्वरूपात सांगायला बिलकुल विसरू नका. आणि हा माहिती चांगली वाटली असेल, व्हिडिओ चांगला जर वाटला असेल तर आपण आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.